नमस्कार. हिंदकेसरी मैदान वीरकरवाडी या ठिकाणी होणाऱ्या या मैदानामध्ये काही टॉपच्या नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटाई चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. भव्य दिव्य हिंदकेसरी ओपन bailgada शर्यत मैदान वार शनिवार दिनांक 31/8/2024 रोजी भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो होणार आहे. हे मैदान वीरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो असे भव्य असं हिंदकेसरीचं ओपन bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये बरेचसे टॉपचे नंदी पळण्यासाठी येणार आहे, तर ते कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर चला आपला व्हिडिओ सुरू करूयात. शेवाळ्याबांचा हिंदकेसरी बावऱ्या हा देखील या विरकरवाडी मैदानामध्ये मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. तर बावऱ्या कोणत्या गटामध्ये पळणार आहे? गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 9 आणि गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 5 अशा दोन चिठ्ठ्या बावऱ्याच्या नावानं मित्रांनो निघालेल्या आहेत. या दोन्हीपैकी कोणत्या तरी एका गटामध्ये आपल्याला हिंदकेसरी बावऱ्या पळताना मित्रांनो दिसणार आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचं काळीज वेगाचा शेवट म्हणून समजला जाणारा हिंदकेसरी सर्जा हा देखील मित्रांनो या विरकरवाडी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. सर्जा या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर सर्जाचा गट कोणता? तर मित्रांनो गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 10 आणि गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 9 अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो सर्जाच्या नावावरती निघालेल्या आहेत. परंतु मित्रांनो या दोन्ही चिठ्ठ्या कडेच्या साईडनं लागल्यामुळे याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो किंवा सर्जाच्या पैरेकराच्या नावावर जर कोणती चिठ्ठी असेल तर त्या गटामध्येही आपल्याला आपला आवडता सर्जा पळताना मित्रांनो दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो चालू सीझनमध्ये तुफान फॉर्ममध्ये असणारा पुसेगावचा ओरिजिनल हिंदकेसरीचा मानकरी राजा हा देखील या विरकरवाडी मैदानामध्ये येणार आहे. राजा विरकरवाडी मैदानामध्ये येणार म्हटल्यानंतर राजा कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 4वरती मित्रांनो राजाची चिठ्ठी निघाली आहे. त्याचबरोबर राजाच्या पैरीकराच्या नावाने जर मित्रांनो दुसरी कोणती चिठ्ठी असेल तर त्या गटामध्येही राजा आपल्याला पळताना दिसू शकतो. चालू सीझनमध्ये जाईल त्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी होणारा सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील मित्रांनो या विरकरवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. सुंदर या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर सुंदरचा गट कोणता? तर मित्रांनो गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 6वरती सुंदरच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. या गटामध्ये आपल्याला सुंदर पळताना दिसू शकतो.
आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी व नवम हिंदकेसरीचा मानकरी बकासुर हा देखील मित्रांनो या वीरकरवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही जर आजचे हे लॉट पाहिले असतील तर या लॉटमध्ये टोटल 35 गट मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये बकासूरच्या नावाने मित्रांनो एकही चिठ्ठी निघालेली नाही आहे. म्हणजेच काय, तर बकासूरचा जो या मैदानामध्ये पैरा आहे त्या पैरेकराच्या नावानेच चिठ्ठी निघालेली आहे. त्याच गटामध्ये आपल्याला आपला आवडता बकासूर हा मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा हा विरकरवाडीचा महबूब हा मित्रांनो असण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे मित्रांनो गट क्रमांक 9 मध्ये तास क्रमांक 5 आणि गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 3 अशा दोन चिठ्ठ्या स्वाती दीपक बनगर विरकरवाडी यांच्या नावानं निघालेल्या आहेत. ते महबूबचे मालक आहेत, त्यांच्या नावानं त्या दोन चिठ्ठ्या मित्रांनो निघाल्या आहेत. त्याच्यामुळे गट क्रमांक 9 किंवा गट क्रमांक 18मध्ये आपल्याला आपला आवडता बकासूर हा महबूबसोबत 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छित होती म्हणजे मित्रांनो, या लॉट सिस्टीममध्ये आपल्याला जे टॉपच्या नंदींचे गट मी तुम्हाला सांगितले त्याच्यामध्ये त्यांच्या नावावरती एक एकच चिठ्ठी मित्रांनो या लॉट सिस्टीममध्ये निघालेली आहे. याच्यामध्ये पैरेकरीच्या नावावरतीही चिठ्ठ्या निघालेल्या असतात किंवा अलीकडच्या काळामध्ये तुम्ही पाहत आहात की बरेचसे टॉपचे नंदी किंवा इतर नंदीही वेगवेगळ्या नावावरती किंवा दुसऱ्या चिठ्ठीवरतीही दुसऱ्याच्या नावावरती देखील हे नंदी मित्रांनो पळत असतात. त्याच्यामध्ये यांच्या गटामध्ये बदलही होऊ शकतो, हे आपण लक्षात घ्या आणि व्हिडिओ पूर्ण मित्रांनो पाहत जा. कधी कधी काय होतं, अर्धवट व्हिडिओ बघूनच कमेंट टाकल्या जातात, हे तुम्ही लक्षात असू द्या. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.